चला, आज सकाळपासूनच कामाची लगबग सुरू झाली. तर सगळ्यात आधी मी तर पातेल्यात ना पाणी गरम करायला ठेवले. त्याच्यामध्ये जे कोणतेही तांदूळ असू द्या, रेशनिंगचे का ना, थोडेसे टाकायचे, शिजवून घ्यायचे. तोपर्यंत साईडला मी ना रताळे पण शिजायला ठेवले होते, कारण मला रुद्रसाठी ना टिफिनला घाऱ्या द्यायच्या होत्या. त्याच्यानंतर मग मी ॲलोवेराचे जे जेल काढते. तुमच्याकडे जर ओरिजिनल म्हणजे की रेडीमेड ॲलोवेरा जेल असेल तर चांगलंच आहे, नसेल तर तुम्हालाही ताजं ताजं काढून घ्यावं लागेल. तर माझं ना दोन्ही तर काम मिक्स मिक्स चाललं होतं, इकडे हेही करत होते, इकडे टिफिन पण बनवत होते. तर मी रताळं मस्त शिजवून घेतली, मॅश केली, त्याच्यामध्ये गूळ टाकला, मीठ टाकलं, हळद नाही टाकली, रुद्राला ना पिवळे जास्त आवडत नाही त्यामुळे. आणि त्याच्यानंतर पीठ मळून घेतलं आणि लाटायला ट्राय केलं, पण थोडंसं घट्ट पीठ झालं होतं, तर म्हटलं थोड्या वेळाने लाटू. त्याच्यानंतर तोपर्यंत हा जो तांदूळ होता छान शिजला होता. तर आपल्याला तांदळाशी काही घेणं देणं नाही, आपल्याला फक्त जे पांढरं पाणी आहे ना ते घ्यायचं आहे. आणि तांदूळ धुवून नाही टाकायचे पाण्यामध्ये शिजवायला, तसेच टाकायचे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये फक्त ॲलोवेरा जेल टाकायचं. माझ्याकडे घरात कधीच नसतं, कारण मला ते रॅशेस पडतात स्किनवरती, पण केसांसाठी चांगलं आहे. त्यामुळे मग मी ओरिजिनलच ॲलोवेरा म्हणजे आपले जी गॅलरीमध्ये असतं झाड त्याचीच लावलेली आहे. कोरफड अगदी थोडंसं आपल्याला जेल पाहिजे, चमचाभर, छोटा चमचा. त्यासाठी मग एक जरी पान घेतलं ना छोटं कोरफडीचं तरी भरपूर झालं. मस्त केसांना लावून घ्यायचं आणि एक अर्ध्या तासासाठी सोडून द्यायचं. केस सुकली पाहिजे, सुकल्याच्या नंतर ना केस स्टॅच्यू होऊन जातात, कारण की हालतसुद्धा नाही, एकदम टाईट राहतात तिथल्या तिथे, एकदम कडक होतात. आणि कडक झाल्याच्या नंतरच आपल्याला केस धुवायचे आहेत. ह्यामुळे काय होतं माहिती आहे, केस शायनी होतात आणि गळत नाही. ट्राय करून बघा एकदा, खूपच भारी रिझल्ट आहे. आठवड्याला लावलं तरी पण चालतंय. मी पण मला जसं लक्षात येईल तसं लावत जाते. आणि आज माझ्या ध्यानात आलं होतं तर म्हटलं चला, कारण की पावसामुळं ना वातावरण खूपच असं वेगळं झालं आहे, केस खूप चिकट होत आहेत आणि त्यामुळे जरा केस चांगली राहतात ना त्यामुळे. आणि तोपर्यंत रुद्राचा टिफिन बनवला, त्याला स्कूलमध्ये पण पाठवून दिलं आणि घर वगैरे साफ करून घेतलं. त्याच्यानंतर आता मंदिराची डीप क्लिनिंग करते, देवघर. तर मी आठ दिवसाला, जास्तीत जास्त 15 दिवसातून एकदम डीप क्लीन करते. आपण तर काय देवपूजा तर रोजच करतो डेली, पण मंदिर पण डीप क्लीन मी करून घेते. तसं तर माझं मंदिरच खराबच अजिबात होत नाही, चांगलंच असतं, तरी पण आपल्याला इच्छा असते धुवायची, तर मी कंटिन्यू स्वच्छ राहावं. धूळ बसते, बाकी काहीच प्रॉब्लेम नाही, फक्त धूळ बसते, त्यामुळं मग मी तेवढंच क्लीन करते. आणि मंदिर ना मी अजून पहिलं पण सांगितलं होतं, संगमरवरी जो दगड असतो ना त्या टाईपमध्ये आहे, त्यामुळं त्याच्यावरती एखादा डाग पडला तो निघतच नाही. आणि त्यामुळे मग तसं तर डाग तर पडतच नाही, पण कुंकवाचे हळदीचे असेच पडतात ना, त्यामुळं तर व्यवस्थित मी जे आपला भांडी घासायचा साबण असतो त्याच साबणाने अगदी छान मंदिर घासून घेते आणि त्याच्यानंतर पुसून घेतले. डायरेक्ट पाणी वतून धुतलं ना तरी पण चालतंय, काही प्रॉब्लेम नसतो.
आणि हे इतकं आता व्हिडिओमध्ये जसं एवढं काळपट दिसतंय ना तसं नाही आहे. बहुतेक ना त्या साईडला काय होतंय, मंदिर आतमध्ये आहे ना, दोन्ही भिंती बघा साईडने आहे तर मंदिर आतमध्ये आहे, त्यामुळं ना ज्या भिंतींची सावली मंदिरावरती पडते त्यामुळे ते असं थोडंसं दिसतंय. पण असं नाही आहे रिअल, असं घरात बघताना असं नाही दिसत, वाईट दिसतं, पण व्हिडिओमध्येच ते थोडंसं असं वेगळं दिसतं. ते कशामुळं दिसतंय आता काय नक्की माहीत नाही. पण आता लवकरच माझं असं चाललं आहे की पुढं असं समोर ह्या भिंतीपासून त्या भिंतीपर्यंत एक छानसा पडदा लावायचा मस्त नेटचा कपडा आणून. तर बघू आता ते कसं होतंय. त्याच्यानंतर बघा तांब्या पण क्लीन करून घेतला छान स्वच्छ. आणि तांब्या क्लीन करते ना जवळपास 2 ते 3 दिवसातून मी हा तांब्या क्लीन करतेच, 2 तर करतेच, कारण जास्त दिवस असं म्हटलं जातं की हा जो कलश आहे ना तो आपली कुलदैवत म्हणून ठेवतात मग देवघरामध्ये, त्यामुळं ते पण क्लीन असावं. आणि जो ह्याच्यावरचा जो नारळ आहे ना तो पण एक महिन्यातून तरी चेंज करायचा, कंटिन्यू तो नारळ ठेवायचा नाही, कारण ना आतमध्ये आपण पाणी ठेवतो आणि पाण्यामुळं कधी कधी नारळाच्या आतमध्ये जे खोबरं असतं ते नासतं असं म्हणतात, त्यामुळं मग ताजा ताजा नारळ महिन्याची महिन्याला चेंज करायचा. मी पण महिन्याची महिन्याला बदलते. आता महिन्यातून कधी कधी जर तुम्हाला असं वाटलं नाही खराब झाला तर मग तो ठेवून द्यायचा, असं नाही की महिन्यालाच केलं पाहिजे, कारण उगवतो नारळ, माझा तर सारखं उगवतो, पण उगवल्यानंतर मग गावाला देता येत नाही आणि कुंडीमध्ये कसं लावणं मला चांगलं वाटत नाही, कारण आपलं काय आपलं तर माहीतच आहे, सगळं आपल्याला एकट्याला करावं लागतं कुठलाही दिवस असला तरी, त्यामुळे मग ते उगाच कसला पण हात नको लावायला. आणि त्यात आम्ही नॉनव्हेज पण खातो सारखं, त्यामुळे रुद्र आहे आम्ही आहे, तर म्हणून मी गॅलरीमध्ये लावत नाही, पण माझा सारखा उगवतो नारळ, सारखा उगवत असतो. तर बघा त्याच्यानंतर मी इथं छानसं तांब्यावरती पण स्वास्तिक काढलं आणि मी जी वात लावते ना दिवा, त्याच्या दोन्ही साईडला पण स्वास्तिक काढते आणि वरती पण मग 5 टिक्के लावते, जसं की माझी आई करते ना तसं सेम करते. आपल्याला जसं लहानपणापासून सवय लागलेली असते ना तसंच आपण करतो. तर बघा त्यानंतर मी इथं छानपैकी वात वगैरे लावून घेते. आमचं तर ना आधीचं जुनं घर, ज्यावेळी माझ्या दहावीच्या आधी, दहावीच्या नंतर आम्ही नवीन घर बांधलं होतं, ते पण साधंच आहे पत्र्याचं, तुम्ही तर बघितलंच, पण त्याच्या आधीचं होतं ना तेच माझं सगळ्यात फेवरेट घर होतं. आमच्या आजोबांनी बांधलेलं ते ह्याचं होतं, मातीचं होतं, पण इतकं छान वाटायचं ना त्या घरात. असे आम्ही फळीवरतीच देव मांडले होते आमच्या आईने कोपऱ्यात एकदम, पण खूप मस्त होतं ते घर, इतकं भारी होतं ना. शेणाने सारवायचं होतं पण छान होतं, मला तेच जास्त आवडायचं. त्याच्यामध्ये ना गरम पण होत नाही आणि थंडी असली ना, आता थंडी असली की थंडी पण वाजत नाही आणि उन्हाळा असला तर गरम पण होत नाही त्या घरामध्ये, मस्त असतात. आणि बाहेर पण असं छान एका कोपऱ्यात चूल होती वगैरे. तर काय खरंच त्या आठवणी ना खूप वेगळ्या असतात. जाऊ दे आता, त्या आठवणी आठवणीच राहिल्या, ते घरही पडलं काय आता. तर बघा इथं मस्त मी देवपूजा करून घेतली आणि त्याच्यानंतर मी टीव्हीला गाणी तर माझी कंटिन्यू सकाळची सुरू असतात, त्याशिवाय मला कामच करू वाटत नाही. पण माझं माझं इथं सेपरेट मंत्रजप वगैरे म्हणायचं चालू असतं. आणि रुद्रालासुद्धा सगळे पाठ झालेत आता, कारण तो पण कंटिन्यू माझ्यासोबत असतो. पण स्कूल असली की मग नसतो, त्याला स्कूलला जावं लागतं. आणि तो गेल्याच्या नंतरच मी घर आवरून मग देवपूजा करते. तो आहे तोपर्यंत काही करतच नाही. आणि मला जे धूप त्या कापूर वगैरे जाळतात ना, ते एक भांडं घ्यायचं आहे असं, कारण की ते सगळ्यांकडे असतं, पण मला ना मार्केटला गेले की ध्यानातच येत नाही, म्हणून मी माझा छोटा दिवा होता तोच केला आहे कापुरासाठी. आणि मग माझी छानशी देवपूजा झाली, तोपर्यंत ह्या आल्या होत्या. तर त्यांचा टॉप किती दिवसापासून मी शिवून ठेवला आहे, त्यांना जमतच नव्हते यायला. आज आल्या, त्यांनी घालून बघितला, अगदी छान दिसत होता. आतमधून एकच शिलाई आहे. मग मी काय करते, आधी एकच शिलाई देते. आणि बघा बाहेर पाठीमागचा गळा पण किती छान आहे आणि पुढं थोडासा वेगळा शेपमध्ये मी गळा तयार केला आहे. आणि हा साईड कट पण बघू शकता किती भारी आहे. ना मी फिटिंग केला ना ढिल्ला केला, काहीच करायची गरज नव्हती. त्या म्हणत होत्या बाहीमध्ये थोडा ढिल्ला आहे, पण मी म्हटलं की ड्रेस जे कुर्ते असतात ना ते असेच छान वाटतात. मग त्यांच्या मनाने ज्यांना ज्यांना फिट आवडतं त्यांना मी फिट करून देते, असं काही नाही. तर इथं त्यांचं चाललं होतं. तर बघा पुढच्या बाजूला ना मी असं वेगळाच आकाराचा मी गळा इथं तयार केला आहे बघा. आधी मी गोल केला होता, पण तो थोडा मोठा वाटत होता, म्हणून मी त्याच्यामध्ये थोडा ॲडजस्ट केला आहे. आणि त्याच्यानंतर हा ब्लॅकला फक्त कट द्यायचा होता. हा त्यांनी रेडीमेड ड्रेस घेतला, ऑनलाईनच मागवला होता. पण साईड कट ना इतका खाली, आता उंची कमी असली ना तो साईड कट खूप खाली वाटतो, म्हणून तो ड्रेसच बरोबर दिसत नाही. मग त्यामुळे मी साईडचा कट आहे तो वरती घेतला आहे. ये देख इसका झोला दे दो प्रिंस के पास. उसका हाँ, हम दोनों ने उसको देखा था, इधर पहना था किचन में, है ना.
झोला झोला.
उसको किचन में मैं पहनने से शर्म आती है ना.
में क्या फर्क पड़ता है, किचन में पहनो, बेडरूम में पहनो, है कि नहीं फ्रेंड्स?
<laughs> और घर जाके उसने बोला होगा कि उसकी मशीन छोटी है हमारी जैसे, इसने बोला होगा वो उसके लड़की ने, इस वजह से वो बाद में मुझे बोल रहे बुला के ऐसा हो गया वैसा हो गया.
<laughs> हाँ हाँ.
पर देखना वो बाद में उसका कपड़ा मेरे पास ही सिलने को देगी. उसको पसंद आया था मैंने जो सिला था, वो पसंद नहीं आता तो वहीं पे बोलती ना ये कट ऐसा है, ये ऐसा है, वो ऐसा है.
और बाद में उन लोग घर पे देखा, समझ में आया कि ये इधर का हैवी है तो चलो डोरी लगाना पड़ेगा, इसके लिए तेरे को बोला कि डोरी लगाओ.
हाँ हाँ, मैं तो पहले ही बोल रही थी कि डोरी लगाओ, इधर का बहुत भारी है तो नीचे झुकेगा, तो उन्होंने मेरा सुना नहीं.
हाँ हाँ, बुद्धि सुनती नहीं है ना, इसलिए.
और कोई भी मशीन का है, अगर उस टाइप का डायमंड हो गया तो टूटेगा नहीं. वो बोलती है कि तेरी मशीन छोटी है इसलिए तेरा वो डायमंड के ऊपर से चलता नहीं.
नहीं नहीं, वो कोई भी मशीन पे सुई टूटता ही है.
चलो हम एक काम करते हैं, उसका एड्रेस मेरे पास है, लेके चलते हैं नीचे वाले के पास, उसको बोलते हैं कि इस पे मशीन चला दे, देखते हैं टूटता है क्या, और टूटेगा तो उसका पैसा हम देंगे.
हाँ, चलाओ, नहीं तोड़ेगा. कोई भी टेलर पहले ही बोल देता है कि स्टोन पे मशीन नहीं चलाएंगे, टूट जाता है.
हाँ, मेरी ही मशीन क्या कोई सी भी, उसको ऊपर से ऐसे दबाना था तो वो बोले कि वो इधर दबाने के लिए मैंने बोला ना, मशीन मेरा सुई टूट जाएगा. उसका डायमंड तो देखो कितना भारी है. अगर छोटी कुछ मोतियाँ होती तो भी चल जाता, वो बड़ी बड़ी सी मोतियाँ है, उस वजह से उसका वो मैंने बोला कि डोरी लगा दो, पर उसको डोरी नहीं चाहिए, उसको ये दबाना चाहिए. बड़ी मशीन हो, छोटी मशीन हो, तो टूटेगा ही सुई.
तबीयत है ना, वो तो ऐसे लटकेगा ही.
हाँ, लटक तो नहीं रहा था ना, इधर भी पहना था ना, कहाँ लटक रहा?
लटकने का मतलब ये शोल्डर उसका है ना, अपना शोल्डर कैसे ऐसे स्ट्रेट है ना, उसका शोल्डर तो देखना ऐसे है थोड़ा.
हाँ हाँ वो तबीयत की वजह से होता है. फिर भी उनको मतलब ड्रेस पसंद आया था, मैंने देखा था उसके मुंह पे. उसको ड्रेस नहीं पसंद आएगा तो मुंह ऐसा वैसा बना लेती, पर ऐसा नहीं किया था उसने. जाने दो हमको क्या, पर मुझे पता है वो वापस मेरे पास ही देगी सिलने को, देखना. <laughs> तर बघा, आता मी आणि ऋतू आलो घरी. इतकी गर्दी होती ना, 1 वाजेपर्यंत थांबली. फक्त सॉक्स घ्यायचे आहेत आणि एक पॅन्ट घ्यायची होती, एवढ्यासाठी जर एक आणि अजून मला अर्धा तास नंबर येईल असं वाटत नव्हतं. मी आली घरी, भूक लागली तर एक तर किती भूक लागली होती आणि रुद्राला पण भूक लागते स्कूलमधून आल्या आल्या. म्हटलं आता बास झाल्यानंतर बघू, नाहीतर घेऊ बाहेर ना. आली घरी, येता येता मला आत्ता वाजले 1:30, करेक्ट 1:30 वाजले बघा. काय खरं नाही बाबा. चला आता पटकन खाऊन घेतो. सँडविच आणलं आहे हातानं आम्ही, तेवढं तर काय पुरणार नाही पण आणलं आहे आणि घरी पण थोडं मी केलं होतं. तर आता चला जेवण करतो. जेवण वगैरे झालं बघा आणि त्याच्यानंतर मी आता जो व्हाईट ब्लाऊज होता, किती दिवसापासून मी कटिंग करून शिवला आहे, त्याच्यावरती नंबरच येत नव्हता. दुसरंच काहीतरी काम निघतं आहे, नाहीतर स्टिचिंगला वेळच मिळत नाही. घरातलं काम, रुद्रला घ्यायला जा, तिकडून आल्यानंतर त्याला जेवाय घाला, त्याचं बघा, वेळच मिळत नाही ना. वेगळं असं ना म्हणजे टाईम भेटत नाही आणि भेटला तरी माझी मशीन पण इतकी स्लो चालायला लागली ना आता. स्लो चालायला लागली म्हणजे ती तशीच चालती, पण माझं स्पीड वाढले. मला वाटतं पटपट चालावी म्हणजे कसं लवकर शिवून होईल, पण तसं होत नाही आहे. ठीक आहे, तर मी आता इथं हा ब्लाऊज स्टिच करून घेणार आहे आणि पटकन हुक पण लावणार आहे, कारण ना त्यांचा बराच दिवस झालं, इतक्या दिवस ठेवून घेणं पण बरोबर नाही वाटत. त्या आमच्या शेजारी राहतात ना, त्यांचाच आहे. पण आत्तापर्यंत ना मला सगळ्यात मोठ्या साईजमध्ये हा ब्लाऊज झाला. शिवाय 48 साईज आहे. 48 साईजला ना जवळजवळ आता म्हणजे मला समजायला लागलं आहे की 1.5 मीटर तरी अस्तर लागतोच लागतो आहे आणि ब्लाऊजचा पीससुद्धा मोठा लागतो आहे बरं का. आणि यांची लांब बाही होती त्यामुळे. आणि नेहमी काय होतं ना, ज्या मोठ्या साईज असतात ना त्या एवढं परफेक्ट ब्लाऊज बसत नाही. तुम्ही कुठेही शिवा, कोणत्याही मोठ्या टेलरकडे शिवा, तो ना चांगला बसतच नाही. तब्येतीमुळं काय होतं, कुठेतरी अंग फुगलेलं असतं, कुठेतरी सपाट असतं, बॉडीचा बरोबर शेपच नसतो. मग आता आपण शिवताना काय करतो, फिटिंगला आपण सरळ पॉईंट देतो ना, पण काहींचं असं असतं, असा एकदम तिरका तिरका पॉईंट घ्यावा लागतो, खूप प्रॉब्लेम येतो. आता बघू, हा शिवते मी फर्स्ट टाईमच, एवढा मोठी साईज आहे. त्यांना मी दिल्याच्या नंतर बघू त्या काय म्हणतायत, त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगेनच की त्या काय बोलल्या वगैरे. कारण आता तुम्ही पण माझ्या एक फॅमिलीचा भागच झाला आहे. मी रोज काय करते काय नाही करते हे सगळंच मी तुमच्यासोबत शेअर करते आणि सांगते.
आता माझं चाललं आहे की ह्याच महिन्यामध्ये दुसरी मशीन घ्यावी मोठी, कारण मशीनमुळे ना बरेच कस्टमर माघारी जात आहेत. ही पण चांगलीच मशीन आहे, काही खराब नाही आहे. ही पण तर चांगली म्हणजे जास्तीच पैशात होती, एवढी पण काय स्वस्त नव्हती ही. पण काय माहीत लोकांना असं वेगळं काहीतरी वाटतंय, तर म्हटलं आता घेऊनच टाकू, कारण की आता आपण ठरवलंच की ह्याच्यामध्येच करायचं पुढं करिअर, तर मग तेच करायचं. हवं तर एखादा माझं चाललं आहे क्लास जॉईन करायचा फॅशनसाठी, बाकी तर स्टिचिंग तर सगळंच येतं, पण फॅशन वेगवेगळं फॅशन करण्यासाठी असं बघ आता ते काय होतं आहे. त्यात अजून आता दुसरंच चाललं आहे माझं की MScला ॲडमिशन टाकायचं. आता कळत नाही आहे हे काम पुढेच चालू ठेवू की MScला ॲडमिशन टाकू, कारण ना आता BSc तर झाली, पण माझं मन आहे की पुढं पण MSc करून ठेवायची, कारण हे स्टिचिंग हे ह्या गोष्टी वेगळ्या आल्या, पण पुढचं लाईफ म्हणजे पुढच्या आयुष्यासाठी ना शाळा म्हणजे शिक्षण झालं पाहिजे. शिक्षणाने ना बरंच काय काय घेता येतं, त्यामुळं मग शिक्षण पूर्ण पाहिजे. आणि हेच वय आहे, नंतर वय वाढल्याच्या नंतर पण शिकायची इच्छा नाही होणार. आणि आत्ताच माझा अभ्यास पण एवढा नाही करावा लागणार, कारण ते कॉलेज औरंगाबादला आहे, आम्ही जो बघतोय ते ऑनलाईनच सगळी प्रोसेस, एक्झाम पण ऑनलाईनच द्यायची, सगळंच ऑनलाईन. तर आता बघू ह्या 2-3 दिवसातच चाललं आहे. जर ॲडमिशन घेतलं तर मग माहीत नाही मशीन घेईल का नाही, कारण ॲडमिशनला पण 20-25 हजार रुपये फी आहे. तर बघू ते कसं होतं आहे आता. त्याच्यानंतर बघा ह्यांनी पाणीपुरी आणली होती आणि पुऱ्या तर इतक्या आणल्या होत्या ना, एक पूर्ण पिशवी आणली ती पुऱ्यांची. त्यांना मी इतकी भुक्कड वाटते आहे बरं का, 30 तर पुऱ्या मी सहज खाऊ शकते एका टायमिंगला. मला भूक असू नसू, रुद्रच 10, 15, 20 खात असेल, कारण त्याला इतकं आवडती ना पाणीपुरी, प्रचंड त्याला पण पाणीपुरी आवडती, मला पण आवडती. त्याच्या पप्पाला एवढी आवडत नव्हती, पण आमच्या नादानं त्यांना पण आवडायला लागली. त्याच्यानंतर काय स्वयंपाकाचं आज काय एवढं नव्हतं, ते म्हटले डाळ भात कर चालतंय. तर मग मी इथं टेडियम पिक्चर बघत होती. कसला पिक्चर आहे यार, नुसतं हृदयाला भिडला, एकदम काळजाला थेट काळजात पोचला, इतका भारी पिक्चर आहे. आणि मेन तर ना पूर्ण गावाकडचं दाखवलं आहे. मला असले पिक्चर इतके जास्त आवडतात ना, खूपच जास्त, म्हणजे मी फॅनच झाली. आणि हा हिरोची पण त्याची स्ट्रगल स्टोरी तुम्ही ऐकली ना, बाप रे रडायला येतं. त्याचा तो इंटरव्ह्यू आहे ना, तो पण त्याने सांगितला, म्हणजे कसं त्याचं आयुष्य घडत गेलं. आणि आपण बघा लगेच हारतो, आपल्याला वाटतं पुढचं काय, आणि त्याने किती झेललं. त्यापेक्षा तर पिक्चर खरंच खूपच भारी पिक्चर होता बरं का, सगळ्यांनी नक्की बघा. एक तर पहिला तो पिक्चर रिलीज नव्हता होणार वाटतं, काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यानंतर रिलीज झाला. आता 8-10 दिवसच झालं मला वाटतं आला यूट्यूबला, पण मी बघितला नव्हता, मला बघायचा होता केव्हापासून, वेळच मिळत नव्हता. आज स्वयंपाक नव्हता करायचा, तर म्हटलं चला तेच पिक्चर बघून घेऊया. पण डायरेक्ट काळजात भिडला. आत्तापर्यंतचा माझा सगळ्यात फेवरेट, आणि गाणी तर सुपर हिटच आहेत. त्याच्यानंतर बघा मी फेस पॅक लावते चेहऱ्याला, कारण ना कधी कधी लावलाच पाहिजे. मला रेग्युलर तरी नाही लावत, पण 8 दिवसातून, 15 दिवसातून, कधी कधी 20 दिवसातून. काहीच नाही, फक्त बेसन दूध टाकले, थोडंसं हळद टाकली तर, नाही तर नाही टाकली तरी चालतंय, पण चेहरा छान होतो. आणि त्याच्यानंतर मॉइश्चरायझर लावायचं. माझा जो साबण आहे ना तो पण संपला, त्याच्यामुळे थोडा थोडा पिंपल्स यायला लागलेत. आज तर नाही जमला, आता उद्या साबण बनवेन. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. आवडला तर लाईक करा. Bye bye.